कोणत्याही परिस्थितीत आनंदी कसे राहावे? जीवन हेच एक मोठं शाळेचं दालन आहे आणि प्रत्येक दिवस एक नवीन परीक्षा. या परीक्षेत पास होण्यासाठी आपल्याला सतत शिकत राहणे गरजेचं आहे. आनंदी राहणे म्हणजे या शाळेत नापास न होता उत्तीर्ण होणे. आपल्याला आनंदी राहण्यासाठी काही सोपे उपाय आपण करू शकतो. सकारात्मक विचार. नेहमी सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक विचार आपल्या मनाला खराब करतात. कृतज्ञता. आपल्याकडे असलेल्या गोष्टींसाठी कृतज्ञ असणे. स्वतःवर प्रेम. स्वतःची काळजी घ्या. स्वतःला आवडती गोष्टी करा. मित्रांबरोबर वेळ घालवा. मित्रांबरोबर हसणे, गप्पा मारणे, नवीन गोष्टी शिकणे, नवीन कौशल्य शिकणे, नवीन ठिकाणी जाणे. ध्यान. ध्यानाच्या सहाय्याने मन शांत करणे. क्रीडा. नियमित व्यायाम करणे. समाजसेवा. इतरांसाठी काहीतरी करणे. स्वतःला क्षमा करणे. चुका करणे मानवी आहे, त्यामुळे स्वतःला क्षमा करणे. उद्याची चिंता करू नका, आजच्या दिवसात जगणे. आनंद हा एक प्रवास आहे, एक गंतव्य नाही. त्यामुळे दररोज प्रयत्न करत राहा. आपल्याला आनंदी राहण्यासाठी काय आवडते ते शोधून काढा आणि त्या दिशेने काम करा. अधिक माहितीसाठी तुम्ही मनोवैज्ञानिकांचा सल्ला घेऊ शकता. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर मला विचारू शकता. आनंदी जीवन जगा. काही अतिरिक्त टिप्स. निसर्गाच्या सान्निध्यात जा. निसर्ग आपल्याला शांत करतो आणि आपल्याला सकारात्मक ऊर्जा देतो. संगीत ऐका. तुमच्या आवडत्या संगीताचा आनंद घ्या. पर्याप्त झोप घ्या. पुरेशी झोप घेणे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. अस्वस्थ करणाऱ्या गोष्टींपासून दूर राहा. ज्या गोष्टी तुमच्या मनाला अस्वस्थ करतात त्यांपासून दूर राहा. स्वतःला पुरस्कृत करा. जेव्हा तुम्ही काही चांगले काम करा तेव्हा स्वतःला पुरस्कृत करा. या उपाययोजनांचा नियमितपणे अवलंब केल्याने तुम्ही निश्चितच अधिक शांत आणि आनंदी जीवन जगू शकता.